श्रीराम समर्थ. मी बालाजी बळीराम जोशी, वय 56 वर्ष, स्थापत्य अभियंता. माझे मूळ गाव लातूर आहे. हाल मुक्कामी मी छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. सध्या बांधकाम व्यवसायाशी निगडीत विविध सेवा माझ्या स्वतःच्या तिरुपती बिल्डिंग सर्व्हिसेस या कन्सल्टिंग फर्मच्या माध्यमातून देण्याचे कार्य चालू आहे. ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी यांच्या वास्तुविश्व संशोधन केंद्र पुणे येथून चालणाऱ्या वास्तुविशारद वर्गाच्या 13व्या बॅचचा मी विद्यार्थी आहे. आज मी आपणास वास्तुविशारद या अभ्यासक्रमास मी प्रवेश का घेतला, तसेच मला हा अभ्यासक्रम श्री उमेश गुरुजींकडेच का करावा वाटला, तसेच प्रवेश घेण्याचा निर्णय घेताना मला कोणत्या अडचणी आल्या होत्या आणि या अडचणीवर गुरुजींकडून काय तोडगा मिळाला, यावर आपण विस्तृत चर्चा करणार आहोत. आणि हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यामुळे याचा मला वैयक्तिक लाभ कसा होतोय आणि भविष्यात व्यावसायिक लाभ करून कसा घेता येईल यावर मी माझे मनोगत आपणास सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी आपणास हे सांगू इच्छितो की मनुष्य स्वभावाप्रमाणे माणसाला जर काही लाभ होत असेल तरच माणूस ती गोष्ट करण्यास प्रवृत्त होतो. जसे की मी एक सिव्हिल इंजिनियर आहे. प्रथमपासून समाजकार्याची मला आवड आहे. त्यामुळे पूर्णपणे व्यावसायिक इंजिनियर न बनता मी सोशल इंजिनियर बनलो आणि इंजिनियर बनून तसे काम केले. मित्रांनो, मी 1993मध्ये झालेल्या लातूरच्या विनाशकारी भूकंपामध्ये व 2001मध्ये झालेल्या कच्छ गुजरातच्या भूकंपामध्ये 1993 ते 2010 पर्यंत 17 वर्ष पुनर्वसनाचे काम केले आहे. यात मुख्यत्वे भविष्यात येणाऱ्या भूकंपामुळे नवीन व जुन्या घराचे नुकसान टाळण्यासाठी कोणती भूकंपरोधक तत्वे घरासाठी वापरावीत याचे ज्ञान बांधकाम कारागिरांना प्रशिक्षणाद्वारे व प्रत्यक्ष बांधकाम करून दिले गेले. यानंतर असा विचार केला, कधीतरी येणाऱ्या भूकंपाची काळजी घेऊन आपण याला आत्ताच सुरक्षित करतोय आणि त्यावर आपण काम करतोय, परंतु सदोष वास्तूपासून, वास्तुशास्त्रापासून न बांधलेल्या वास्तूमुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, घराला घरपण राहत नाही. अशा घरांना वाचवण्यासाठी आपणास काहीतरी केलं पाहिजे. अशा कुटुंबांना समृद्ध करण्यासाठी मला काहीतरी पावले उचलण्याची गरज आहे आणि यावरचा उपाय म्हणून मी माझ्या व्यवसायाला पूरक अशा या वास्तुविशारद अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला.
मित्रांनो, हा निर्णय घेण्यासाठी मला 10 वर्ष लागली. 2014 पासून मी योग्य गुरुजींच्या शोधात होतो. योग येत नव्हता. फक्त रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शिक्षण घेण्यास मन तयार होत नव्हते. प्रत्यक्ष ऑफलाईन क्लास करणे व्यवसायामुळे शक्य होत नव्हते. त्यातच फेसबुकवर एक जाहिरात दिसली. ती श्री उमेश गुरुजींची होती. तशा फेसबुकवर मी अनेक जाहिराती येत होत्या आणि त्या पाहिल्या पण. वास्तुशास्त्र ओनली इन 299, वास्तुशास्त्र ओनली इन 1000. पण ती जाहिरात बघूनच पुन्हा वाचण्याची इच्छा होत नव्हती. त्यातच मनामध्ये कुठेतरी ऑनलाईन फ्रॉडचे शिकार होण्याची भीती पण वाटत होती. कमी फीचे आमिष दाखवून चुकीची लिंक देऊन फसवणूक व्हायची शक्यता असल्यामुळे असे ऑनलाईन कोर्स करण्याची हिंमतच व्हायची नाही. गुरुजींची आलेली जाहिरात या सर्व विचारांना मूठमाती देणारी ठरली. जाहिरातीवर असलेल्या गुरुजींचा चेहरा व त्यातील मजकूर वाचून मनोमन गुरुजींची मोफत वर्ग करण्याची इच्छा झाली आणि पहिल्याच दिवशी मनाने ठरवलं, अरे बालाजी, जिसकी तुम्हें तलाश थी वह जगह मिल गई. आणि मी या वर्गामध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेताना एक मुठीने फीस भरणे काही कारणामुळे अशक्य होते. गुरुजींना सत्य परिस्थिती सांगितली आणि त्यांनी सवलतीच्या दरात हप्त्यामध्ये फीस देण्याची परवानगी दिली. तसेच रात्री 8:30 ते 9:30 ही क्लासची वेळ असल्यामुळे हा वर्ग व्यवसाय करून मला ते करणे शक्य झाले. मित्रांनो, मला श्री उमेश गुरुजींकडेच का हा वर्ग करावा वाटला याला सुद्धा कारण आहे. ते पण मी आपणास सांगतो. आपल्याकडे एक म्हण आहे, जे आडामध्ये ते पोहऱ्यामध्ये. म्हणजेच आपण ज्यांच्याकडून ज्ञान घेणार आहोत त्याच ज्ञानाचा उपयोग आपण आपल्या क्लायंटसाठी करणार आहोत. त्यामुळे आपणास मिळालेले ज्ञान जर परिपूर्ण असेल तरच आपण आपल्या क्लायंटला समाधानी करू शकतो. या अभ्यासक्रमाच्या दरम्यान आम्हाला जे वास्तुशास्त्राचे, भवनशास्त्राचे व आध्यात्मिक तसेच गृहस्थाश्रमाचे जीवन सुखमय जगण्यासाठी ज्या काही गुरुजींकडून टीप मिळाल्या त्यावरून गुरुजींच्या विद्वत्तेची कल्पना येते. तसेच जे हाय ते हाय आणि जे न्हाय ते न्हाय या संभाजीराजांच्या सिरियलमधील असलेल्या डायलॉगची प्रचिती मला आमच्या गुरुजींकडे आली. म्हणजेच शास्त्रानुसार जे योग्य असेल तेच करायचे, कोणाच्याही आमिषाला बळी पडून काही अयोग्य करायचे नाही, ही शिकवण आम्हास गुरुजींकडून मिळाली, जी आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनामध्ये अतिशय मोलाची ठरू शकते.
शेवटी मी आपणास आपण या वर्गास प्रवेश घ्याच असा आग्रह कधीच करणार नाही, पण मी एवढेच सांगू इच्छितो की आपण मोफत वर्गाच्या निमित्ताने गुरुजींच्या सान्निध्यात आलात म्हणजेच आपला उदयकाळ जवळ आला आहे तसे असे समजावे. आपण ज्या योग्य व्यक्तीच्या शोधात होतात त्या व्यक्तीजवळ आपण पोहोचला आहात. आपले भाग्य अनलॉक होण्याच्या मार्गावर आहे. येथूनच मिळालेल्या आध्यात्मिक व वास्तुशास्त्राच्या व भवनशास्त्राच्या ज्ञानामुळे आपल्या वैयक्तिक व व्यावसायिक जीवनामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे आणि ते घडण्यास बदल होण्यास मदत होणार आहे. याची प्रचिती जर आपणास घ्यायची असेल तर आपण नक्की प्रवेश घ्यावा व आपल्या सर्वांगीण विकासाचा मार्ग मोकळा करावा. धन्यवाद. श्रीराम समर्थ.